दिग्रस तहसीलला सरकारी कर्मचारी सेवा अनियमितताच्या विरोधात भूमिपुत्र संघटनेकडून निवेदन. सरकारी कर्मचारी गावखेड्यात हजर राहत नसल्यावरून भूमिपुत्र संघटना आक्रमक. शासकीय कर्मचारी नेमणूक झालेल्या ठिकाणी न राहता दिग्रसहून कामकाज पाहत असल्याचा खळबळजनक गौप्यस्फोट भूमिपुत्र संघटनेकडून करण्यात आला. आज दिनांक 2 सप्टेंबर रोजी अंदाजे 12 वाजताच्या सुमारास तहसील कार्यालय दिग्रस येथे भूमिपुत्र संघटनेद्वारे दिग्रसचे तहसीलदार श्री राऊत सर यांना निवेदन दिले की गावखेड्यातील तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, आरोग्य कर्मचारी, ZPचे शाळेतील शिक्षक इत्यादी सरकारी कर्मचारी त्यांना नेमून दिलेल्या गावी सापडत नाहीत, तर त्यांना आपल्याला काम पडल्यास सामान्य गोरगरीब जनतेला दिग्रस येथे तालुक्याच्या ठिकाणी येऊन त्यांची, लोकसेवकांची शोधाशोध करावी लागते. त्यामुळे या प्रकाराला वैतागून सामान्य नागरिकांच्या वतीने व आपणही या समाजाचे काही देणं लागतो या उदात्त भावनेने भूमिपुत्र संघटनेद्वारे दिग्रस तहसील कार्यालयास निवेदन देण्यात आले. सदर कर्मचारी वर्गाच्या मनमानी कारभारामुळे सामान्य जनता मेटाकुटीस आली आहे. आपणास माहीत आहे की शासकीय कर्मचारी वर्गाच्या अशा प्रकारच्या सेवा देण्यामुळे खेड्यापाड्यातील नागरिकांना मोठ्या असुविधेचा सामना करावा लागतो. संबंधित कर्मचारी वर्ग आपल्या नेमून दिलेल्या गावात न जाता कित्येकदा तर तालुक्याच्याच ठिकाणी राहून आपली सेवा देतात. परिणामी लोकांना छोट्या छोट्या कामासाठी काम धंदा बुडवून वारंवार दिग्रसच्या चकरा माराव्या लागतात. खेड्यातील कित्येक नागरिकांना, अशिक्षित जनतेला व वृद्ध मंडळींना ही कर्मचारी नेमकी कुठे बसतात हेच माहीत नसते. घरून फोन केल्यास फोनच उचलल्या जात नाही. तर अशा प्रकारच्या शासकीय सेवेमुळे सामान्य जनतेला सेवा व सुविधा मिळणे तर सोडाच, उलट मानसिक व आर्थिक भुर्दड सोसावा लागतो. त्यामुळे माननीय तहसीलदार साहेब यांनी सदर बाबींवर आपल्या स्तरावर प्रयत्न करून त्यांना सूचना देण्यात याव्यात, अन्यथा आम्ही सर्व सामान्य जनतेच्या वतीने दिग्रस येथील पाण्याच्या टाकीवर चढून दिनांक सप्टेंबर 13 रोजी शोले टाईप आंदोलन कार्य हाती घेऊ असा इशारा भूमिपुत्र संघटना दिग्रस यांचेकडून आजच्या निवेदन रूपाने देण्यात आले. सदर निवेदन अर्ज देताना भूमिपुत्र संघटनेचे श्री विशाल चव्हाण, श्री अंकुश राठोड, नामदेव जाधव, उदयसिंग राठोड, बबलू जाधवसह इतर सदस्य उपस्थित होते. आता दिग्रसच्या प्रशासकीय स्तरावरून काही ठोस पावले उचलल्या जाणार की भूमिपुत्र संघटनेकडून सप्टेंबर 13ला पाण्याच्या टाकीवर चढून कार्यकर्त्यांकडून शोले आंदोलन करण्यात येणार? बघत रहा अशाच उत्कंठावर्धक सनसनाटी बातम्यांसाठी iNews 28 यवतमाळ जिल्हा मुख्य प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.